नमस्कार मंडळी, वाकोबा देवराईत आलो आहे आणि आपलं देऊळ वाकोबा. आणि एक गोष्ट दाखवायची आहे. इथे आपल्याकडे एक झाड आहे. हे झाड जर पाहिलं तर साधारण 200-300 वर्षापूर्वी लावलेलं झाड आहे. सहज, एकदम सहज, त्यापेक्षा जास्तही असू शकतं. म्हणजे ही झाडं उगवायला जवळजवळ एवढी मोठी व्हायला 200-300 वर्ष जातात. पण इकडे येणारे पर्यटक काय करतात दाखवतो तुम्हाला. देवाचं दर्शन झालं की ह्या झाडांना लागून चुली मांडतात आणि ह्या चुलीमुळे काय झालं आहे, हे झाड खालून फार जळून गेलं. हे बघा, हे बघा, म्हणजे ही झाडं इतकी मोठी व्हायला 200-300 वर्षापेक्षा जास्त काळ लागतो आणि लोक येऊन झाडाखाली चुली मांडतात. पण हे झाडाला लागून चुली मांडण्याचं शास्त्र कोणतं हे आजपर्यंत आम्हाला कळलं नाही. जर ज्याला कोणाला माहिती असेल की झाडाला लागून चुली मांडाव्यात तर त्यांनी ते सांगावं की हे का करावं करून. महत्त्वाचं म्हणजे हे झाड फक्त एकच नाही तर इकडचे बहुतेक जी झाडं आहेत त्या सगळ्या झाडांच्या मुळाशी चुली मांडल्या जातात आणि अशा प्रकारे ही झाडं लवकरात लवकर नष्ट होणार. तर तुमच्या ओळखीमध्ये जर कोण लोकं असतील जी ह्या देवराईत येत असतील कोल्हापूर जिल्ह्यातून, प्लीज कृपा करून त्यांना सांगा हे जे तुमचं शास्त्र आहे ना तुमच्या घराच्या इथे मांडा, पण उगाचच हे अशी देवराईतली झाडं नष्ट करू नका. म्हणजे 200-300 वर्षापूर्वी जर लावलेली झाडं जर अशी नष्ट होत असतील तर विचार करा की अशी झाडं जर आज आपण लावली तर याला जवळजवळ 200-300 वर्ष जातील इतकी मोठी व्हायला. तर कृपा करून ही झाडं अशी नष्ट करू नका.